सुरुवातीला करताना दोन गाई घेरत करत करत जसं त्याचं दुधाचे पैसे येतील तसं प्रत्येक दोन चार दोन चार महिन्यांना असं आपण वाढवतच गेलो त्याच्यात.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म,
आणि त्याची गोडी लागल्यामुळे आपल्याला काय त्याचा परत दुसरा काय आपण व्यवसाय करायचं काय ठरवलंच नाही.
हम्म, हम्म.
दोन हजार अकराला मी तिथं कामाला लागलो, त्या टायमाला मला साडेतीन हजार रुपये पगार होता.
साडेतीन हां बर.
साडेतीन हजार दोन हजार वीसला नऊ हजार रुपये पगार होता मला त्यावेळेला.
हम्म, हम्म, हम्म.
मग लॉकडाऊन पडल्यामुळे तिथं पण काय काम नव्हतं.
हम्म.
आणि मग असं करत करत म्हणलं मग दोन तर सुरुवाती म्हणलं गाया तर घेऊया म्हणलं दोन म्हणलं.
हम्म, हम्म, हम्म.
शेती काय दोन एकर शेती आहे, वडलोपार्जित जमीन आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्यात काय दोन व- एवढ्या गुरांना म्हणलं तर एक दोन महिने चारा त्याचा पुरवठा पुरवठा होतो.
हम्म.
आता राहिलेला दहा महिने पूर्णपणे सगळा विकतचाच चारा घेऊन चालू करतो.
हम्म, हम्म. शेतकरी मित्रांनो नमस्कार. अ, सध्याला मी मी आलो सांगोला तालु तालुक्यातील. आता सांगोला तालुका म्हटलं तर अ, गायपालन आणि द- दुग्ध व्यवसायासाठी अतिशय प्रसिद्ध असलेला तालुका. या तालुक्यामध्ये सावंत सावंतवाडी या ठिकाणी अ, मला वाटतं दोन गायीपासून सुरुवात केलेली. आज त्यांच्या ग- गोट्यावरती वीस ते अ, वीस गा गायी आणि मिल्किंग कलेक्शन जर पाहायला गेलं तर अ, दिवसाला सहा पावणे तीनशे लिटर मिल्किंग कलेक्शन आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी महेश गायकवाड, तुम्ही पाहता तुमचं लाडका आणि मराठमोळं यूट्यूब चॅनल मी युवा उद्योजक या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करायला मात्र विसरू नका, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला तुमच्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून अगदी सहज सहजपणे तुम्हाला पाहायला भेटतील. चला तर मग कसल्याही प्रकारचा वेळ नाही घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर काका नमस्कार.
नमस्कार.
अ, सर्वप्रथम मी युवा उद्योजक या या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. परिचयामध्ये तुमचं नाव आणि इथलं फर्माचा पत्ता सांगा.
माझं नाव वसंत नामदेव सावंत, सावंत वस्ती, पंढरपूर रोड रोडच्या हायवेला, सांगोला तालुका, सोलापूर जिल्हा.
बरं. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. अ, ह्या व्यवसायाची सुरुवात अ, साधारण म्हणजे अ, किती वर्षापासून स- सुरुवात केली?
आपण ही चालू केला म्हणजे तीन वर्ष झाली आपल्याला.
बरं.
सुरुवातीला लॉकडाऊन पडलं त्या टायमाला ऑगस्ट महिन्यामध्ये आपण दोन गायी सुरुवात केली. सुरुवातीला दोन हजार वीसला आपण दोन गायी घेतल्या होत्या.
हम्म, हम्म, हम्म. बरं.
तिथनं पुढं आपला आज दोन हजार तेवीस पर्यंत आपले वीस गायी झाल्या आपल्या.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे दोन हजार अ, म्हणजे दोन गायीपासून जे व्यवसाय चालू केला सध्याला तुमच्या गोट्यावरती वीस गाय आहेत.
सुरू हो हो.
ये दोन गायीपासून ते वीस गायीपर्यंतचा प्रवास थोडक्यात सांगा.
काय आपण सुरुवातीला करताना दोन गायी घेरत करत करत जसं त्याचं दुधाचे पैसे येतील तसं प्रत्येक दोन चार दोन चार महिन्यांना असं आपण वाढवतच गेलो त्याच्यात.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि त्याची गोडी लागल्यामुळे आपल्याला काय त्याचा परत दुसरा काय आपण व्यवसाय करायचं काय ठरवलंच नाही.
हम्म, हम्म. शेती किती आहे? शेती
शेती मला दोन एकर आहे मला शेती.
दोन एकर शेती असून म्हणजे अ, अ, व्यवसाय म्हटल्याच्या नंतर आता हे गायपालन दुग्ध व्यवसाय रिस्की असं वाटलं नाही का तुम्हाला?
नाही, चारा भरपूर मिळतो विकत घ्यायचं गेलं तर.
हां हां.
चारा विकत घ्यायला घेतलं तर भरपूर विकत मिळतो चारा आणि परवडतंय पण तसं दुधाचा विकतचा चारा घेऊन सुद्धा परवडतं.
हम्म, हम्म, हम्म,
कारण आता सध्याला कसं झालंय, दुधाचा जरा भाव जरा कमी आल्यामुळं असं थोडं जरा पैसे कमी राहते, नाही भरपूर पैसे मिळते दुधाच्या धंद्यात सुद्धा.
हम्म. हम्म, हम्म.
सदोतीस अडतीस रुपये दर होता त्या टायमाला भरपूर पैसे राहत होते.
हम्म.
आता दुधाचे दर कमी आल्यामुळे जरा थोडं जरा कमी जरा थोडं फायदा राहतो, एवढंच फरक आहे, दुसरा काय नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. म्हणजे व्यवसाय करत असताना गायपालन व्यवसाय निवड निवडण्याचं म्हणजे क- कल्पना क- कोणाची होती?
काय कल्पना म्हणजे कसं आपण फॅपटॅक कॉलेज आमच्या घरापासून एक किलोमीटर अंतरावर एक फॅपटॅक कॉलेज आहे, फॅपटॅक इंजिनिअरिंग कॉलेज आहे.
हम्म, हम्म, हम्म. बर.
तर मी सर्व्हिसला होतो.
बर.
सर्व्हिसला म्हणजे काय सिक्युरिटी गार्ड म्हणून कामाला होतो. तर महिन्याला मला नऊ हजार रुपये पेमेंट होतं.
बरोबर. बर.
दोन हजार अकराला मी तिथं कामाला लागलो, त्या टायमाला मला साडेतीन हजार रुपये पगार होता.
साडेतीन, हां.
साडेतीन हजार रुपये.
बर.
दोन हजार वीसला नऊ हजार रुपये पगार होता मला त्यावेळेला.
हम्म, हम्म, हम्म.
मग लॉकडाऊन पडल्यामुळे तिथं पण काय काम नव्हतं.
हम्म.
आणि मग असं करत करत म्हणलं मग दोन तर सुरुवाती म्हणलं गाया तर घेऊया म्हणलं, दोन म्हणलं, दोन गाया करत करत परत त्यांची गोडी लागली.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
परत हळूहळू हळू इकडे चार पाच गाया झाल्यानंतर आपण तिथलं काम सोडून दिलं.
हम्म, हम्म, हम्म.
काम सोडल्यानंतर आपण एक ते एकच व्यवसाय चालू केला, दुसरा दुसरा कुठला काय ते हेच केलं नाही त्याला.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळं गाया व्यव-, गाय व्यवसाय आणि दुधाच्या धंद्याला दुधाला दर भरपूर असल्यामुळं परवडतंय पण ते दुधाचं.
हम्म, हम्म, हम्म. बर.
आज माझं दिवसाचं कलेक्शन पावणे तीनशे कलेक्शन आहे दुधाचं, दूध धंद्याचं माझं.
हम्म, हम्म, हम्म. मी सुरुवात करत असताना म्हणजे त्या हिशोबानेच आपण चालू केली होती की बुवा.
हो, आपण दुसरं काय करणार नाही आता. सुरुवात करतानाच आपण जर ही केली आहे तर त्यात आता काय दुसरं काय करण्यासारखं.
हम्म, हम्म,
आणि तसं बघायला गेलं तर भांडवल गुंतवून रस्त्यावर दुकानदारी करणं आणि उधारी वाटत हिंडणं ते काय परवडण्यासारखं नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि मुळात म्हणजे आपल्याकडे भांडवलच नाही, त्यामुळे आपण दुसरा काय व्यवसायच करत नाही.
बरोबर. हम्म, हम्म.
आणि नोकरीचा विषय घ्यावा तर आपण दहावी नापास असल्यामुळे आपल्याला असं काय नोकरी लागायची तेव्हा, त्याच्यामुळे काय नऊ दहा हजार रुपयाच्या वर कोण नोकरी देत नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
नऊ दहा हजार रुपयामध्ये सध्याच्या ह्याच्यात काही सुद्धा भागत नाही आपल्याला.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे आपण ही गाई व्यवसाय गाय व्यवसाय चालू केला आपण पहिल्यांदा सुरुवातीला दोन गाया करत करत तिथनं जे वाढत जे चालू केलं, सध्या आपल्या आता वीस गाय द्या आणि मी अजून ह्याच्यात वाढवणार आहे गाय, अजून अजून ह्याच्या पुढे वाढवणार आहे मी अजून गाय त्यातच वाढवणार.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. म्हणजे अजून ह्याच्या पुढे पण वाढवायचं. हम्म, हम्म. म्हणजे गाय पालन आणि दूध व्यवसाय केल्याच्या नंतर परवडतो.
हो हो, परवडतो परवडतो.
हम्म, हम्म. म्हणजे सुरुवात तुमची अं, शेताला एक अं, म- जोडधंदा म्हणून चालू केलं होतं, पण आज आज जर पाहायला गेलं तर सध्याला मुख्य व्यवसायच तुमचा ते बनलेला आहे.
शेत शेताला दोडधंदा हा आता सध्याला माझा मुख्य व्यवसाय म्हणजे तेच राय झाला आता.
हम्म, हम्म, हम्म.
शेती काय दोन एकर शेती आहे, वडिलोपार्जित जमीन आहे, त्यात काय दोन व- दो- एवढ्या गुरांना म्हणलं तर एक दोन महिने चारा त्याचा पुरवठा पुरवठा होतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म,
आता राहिलेला दहा महिने पूर्णपणे सगळा विकतचाच चारा घेऊन चालू करतो, तरी सुद्धा परवडेल.
हम्म, हम्म. आज सध्याला म्हणजे किती कलेक्शन आता दुधाचं कलेक्शन तर पावणे तीनशे लिटर आहे, किती काय अं, दुधावरचे आहेत सध्या?
माझ्या आता सतरा गाय आहेत दुधावरच्या त्या, सतरा गाया दुधावरच्या आहेत, त्यातल्या माझ्या एक सहा गाया गाभण आहेत, चार पाच चार पाच महिन्याच्या गाभण आहेत त्या.
बर. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे भरवताना अं, कशावर भरवता, बोला आहे का सेबेन वगैरे भरवता?
असं कर नाही, सिमेनवर भरवतो. हम्म, डॉक्टरांना बोलवून का आपलं साधंच भरवतो डॉक्टरांना आपलं खाजगी.
हम्म. कुठला भरवता सेबेन? हम्म,
अजून काय मी असं हे केला नाही, प्रयोग केला नाही त्याला, भारी सिमन्स भरवून बिरवून असं काय केलं नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
त्याच्यामुळे सुरुवातीला असंच टप्प्याटप्प्याने.
ब्रीडिंग वरती काम करावं म्हणजे त्याबद्दल काय सांगाल की चांगलं आहे की वाईट आहे की असं?
नाही, चांगला आहे, चांगला आहे.
हां हां.
जसं तुम्ही नवनवीन जसं ब्लिडिंग वापर चाला तस तसं तुम्हाला त्याचा खरंच फायदा होतो त्याचा.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आता आमच्या इथं बऱ्याचशा जणांनी केलेला आहे, त्यांचा अनुभव घेता तर चांगला आहे ती.
बर. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे ब्रिडिंगवर काम केल्याच्या मला असं समजलं की बाबा ब्रिडिंगवर काम केल्याच्या नंतर गायपालन आणि व्य- व्यवसाय परवडतो. त्याच्यानंतर त्याच्यात होणारी जी पैदास आहे तर चांगल्या क्वालिटीची आणि चा- चांगले दूध देणाऱ्या होते.
हा खरं आहे, खरं आहे, ते खरं आहे. चांगल्या क्वालिटीची
सध्याला तुमच्या गोट्यावरती म्हणजे किती हायेस्ट दूध देणारी गा- गाय कोणती आणि किती लिटर देते?
माझ्या हायेस्ट आता गोट्यावर दूध देणारी माझे ते एक आहे, दोन टायमाला पस्तीस लिटर दूध देणारी गाय आहे माझ्या.
बरं.
हा दोन टायमाला पस्तीस लिटर दूध देते माझ्याकडे गाय आता.
हम्म, हम्म, हम्म.
हायला
म्हणजे काय अं, नेमकं काय काळजी घेतात त्या गायवरती?
काळजी मग काय त्याला काय हाय, सकाळ संध्याकाळ त्याला फक्त व्यवस्थित वैरण चारा झालं का नाही, पेंड झालं का नाही, त्याला काही अडचण येत नाही त्याची तुम्हाला त्याला.
हम्म, हम्म, हम्म.
आणि मुक्त गोटा असल्यामुळे तर त्याचा कुठलाच रोग राहायचा तसला काही प्र- हेच नाही त्याला.
हम्म, हम्म, हम्म.
त्याची त्याचा शारीरिक शारीरिक त्याची हालचाल व्यवस्थित होते.
बरं.
त्यांना जेव्हा तहान लागेल त्यावेळेला पाणी जाऊन पिते ते त्यांच्या त्यांनी.
बरं.
माणसाला कशी तहान लागल्यानंतरच माणूस पाणी प्यायला जातो, तसं त्यांचं काम चालू आहे सध्या त्या पाणी.
हम्म, हम्म, हम्म. दोन टाइमची तुमचं च- चारा नियोजन आहे. चारा नियोजन मध्ये आता व्यवसाय म्हटल्याच्या नंतर अं, गायपालन आणि दुग्ध व्यवसाय याच्यामध्ये पौष्टिक आहार आणि प- चारा नियोजन सगळ्यात महत्त्वाचं आहे.
हो,
अं, प- चारा नियोजनमध्ये तुम्ही काय काय देताय?
मी चारा नियोजनमध्ये मी आम्ही मक्याची वैरण जास्त जास्त प्रमाण आमचं मक्याच्या वैरणीवर असतं.
बरं.
मक्याची वैरण आणि मोरगास ह्याच्यावरच जास्त आमचं जास्त करून.
हम्म, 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 हम्म.
आणि गोळी नाही, मोरगास काय करतो आम्ही असं एकर दोन एकराचं असं प्लॉट तयार घेतो, गुंठेवारी म्हणा किंवा उक्त असं प्लॉट घेतो आणि त्याचं बनवणारे आहेत कारागिरी इथं असे बनवून देणारे, त्यांनी त्यांच्या त्यांनी आणून इथं आपल्याला बॅगा भरून देते, आपल्याला त्यांच्या त्यांनी बॅग आणून देते.
मुरघास विकत आणता का स्वतःच घरच्या? बरं. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म. म्हणजे विकत घेऊन एक बॅग साधारण एक एक टनाची बॅग तयार होण्यासाठी खर्च येतो.
सरासरी आपल्याला एक पाच हजार रुपये खर्च येतोय त्या एका बॅगाला, एका टनाच्या बॅगाला.
म्हणजे पाच हजार रुपये खर्च करून अं, म्हणजे अं, गाईला देणं म्हणजे परवडते का तेवढं?
हो, परवडतं परवडते ते.
हम्म, हम्म, हम्म. एक टन अं, एका गाईसाठी म्हणजे किती दिवस लागा म्हणजे खाऊ शकते ते
तसं एक टन जर म्हणलं तर नाही तिला चांगलं जाते बघा, एक महिना दीड महिना तर सहज आहे एका गाईला जाते महिनाभर.
एका गाईला? मग त्या एका गाईपासून अं, म्हणजे किती उत्पन्न निघतं ते, किती दूध दूध निघतंय त्याचं उत्पन्न किती निघतंय?
दूध का आता दररोज त्याचा ते माझ्याकडे सगळ्या गाया ज्या आहेत त्या सगळ्या पंचवीस प्लसच्या पुढच्या गाया आहेत प्लस.
पंचवीस प्लस.
हा, सगळ्या गाया सकाळी एक टायमाला बारा तेरा बारा तेरा लिटर देणाऱ्या गाय त्याच्यामुळे असं आहे.
हम्म, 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 हम्म.
अनुभव असं काही एकदम असं काही नाही, असं एखादी गाय कुचमते जरा थोडा उन्हाचा त्रास झाला त्याच्यामुळे जरा थोडा ताप येतो तिला, किंवा तिला बाबा जरा थोडं असं म्हणजे ह्याच्या डासाच्या ह्याच्यामुळं काय जर जास्त प्रमाण जरा म्हणजे थोडंफार काय मस्तडीचं प्रमाण असतो, जरा थोडी दलदल झाली, चिखल जरा जास्त झाला का थोडं जरा थोडी मस्तडीचा प्रॉब्लेम असतो जरा त्याला.
हम्म, हम्म. बरं. हम्म, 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 हम्म. जर मस्टडी झाली तर म्हणजे अं, कशा पद्धतीने त्याचं हे करता?
मस्तडी झाली काय त्याचा प्रॉब्लेम आपल्याला लक्षात कसं येतं, त्याचं त्याचं सड सुजलं जातो, ज्या सडातनं सूज जाते त्यातनं असं चिकट दह्यासारख्या अशा गाठी निघते त्याच्यात.
बरं. हम्म, हम्म, हम्म,
आपलं ते लक्षात आलं आपण लगेच डॉक्टरांना बोलवतो, डॉक्टर त्यांना येऊन डॉक्टर काय अँटीबायोटिकचं इंजेक्शन देऊन त्यांना त्यांचं ते स्टेटमेंट केलं का लगेच बरे होते.
हम्म.
आणि ट्युबा मिळते त्यांच्या सडात सोडायच्या, सकाळ संध्याकाळ दोन टायमाला ट्यूब सोडले का झालं, परत अजून गाय हायशी व्यवस्थित होते, त्याचं काय एवढं काही नाही त्याचं.
हम्म, हम्म. गोट्यावरती कसल्याच प्रकारचा आजार येऊ नये यासाठी कशा पद्धतीने काळजी घेतली पाहिजे?
नाही, मी काय करतो त्याला एक दोन महिना महिन्यात एकदा का नाही माझी कीटकनाशकची फवारणी असते ह्याला, कीटकनाशक फवारणी असतो.
बरं.
आणि पावसाळा असा चालू झालं, दलदल झाली का ब्लिचिंग पावडरचा एक हात मारतो मी ह्याला.
हम्म. हम्म, हम्म.
ब्लिचिंग पावडरनं काय होतंय, जंतू जे झालेलं आहे तर ती मरते, तर त्याचं म्हणजे असं काही एवढा त्याचं काही होत नाही.
हम्म, हम्म,
आणि डासासाठी मी कीटकनाशकची एखादी फवारणी घेतो.
बरं.
आपलं काय कीटकनाशक काय साधं तुमचं कुठलंही बाग फवारणीचं ह्याचं त्याचं आणलं तर कीटकनाशक त्याचं फवारणी मारतो त्या कीटकनाशक.
हम्म, हम्म,
आणि तसं लय झालं जो वाटायला लागलं असं वातावरण हवा नासली सुटली इकडे तिकडं, जरा थोडा गोट्यामध्ये जाळ केला, धूर केला का धुरान पण डास होत नाहीत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. आता चारा नियोजन झालं आणि अं, आरोग्याची अं, काळजी झाली, त्याच्यानंतर खुराक नियोजन. खुराक नियोजन जर विचार करायला गेलं तर म्हणजे किती टाइम आणि क- किती प्रमाणामध्ये देतं आणि काय काय देतं याविषयी थोडक्यात सांगा.
मी सकाळी वैरण टाकताना धारा काढायच्या अगोदर आमची वैरण असते गुरांना, एक एक कॅरेट वैरण असते.
बरं. बरं.
एक कॅरेट सर्वसाधारण भरतो सतरा अठरा किलोच्या आसपास भरतो कॅरेट, सतरा अठरा किलो कॅरेट ती वैरण आणि एक तीन साडेतीन किलोच्या आसपास गुळी पेन टाकतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. गोळी पेंट कुठल्या कंपनी?
इंद्रनीलची हिंदुस्थान ह्याची वापरतो मी.
हिंदुस्थान.
हा, हिंदू हिंदुस्थानची वापरतो गोळी पेन, इंद्रनील ती वापरतो आणि मक्याचा भरडा, मक्याचा भरडा वापरतो.
हम्म, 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 हम्म. म्हणजे सगळं संपूर्ण मिक्स करून ते.
सरासरी एक पाच किलो पडतं त्यांना, एका टायमाला पाच किलो चंदी असते त्याला, असे दोन टाइम चंदी देतो, सरसकट सरसकट देतो, सरसकट देतो त्यांना.
हम्म, हम्म. म्हणजे प्रत्येक स- सरसकट गाईला का दुधाच्या प्रमाणावर? हम्म, हम्म, हम्म.
हे कमी दूध देते ती जादा दूध देते असं म्हणून काय, कारण दावणीला बांधताना कसं सोडल्यानंतर कोण कुठं पण जाऊन हे करते ना असं, त्याच्यामुळं
हम्म. गाईच्या दुधा दु- म्हणजे दुधाच्या गाईला वेगळं आणि गाभण गाईला वेगळं असं काय खुराक आहे?
नाही. गाभण गायांना काय करतो माहिती आहे का, मी जे गाभण घालवण्याची म्हणजे आम्ही सातव्या महिन्यापर्यंत आहेच खुराक देतो.
हम्म, हम्म, हम्म.
सातव्या महिन्यात गाय आठवायच्या टायमाला फक्त का नाही एक महिनाभरच तिचा खुराक बंद असतंय.
बर.
तिला आठवा महिना चालू झाला का तिथनं पुढे ती येईपर्यंत तिला हाय या गुराबरोबरच मी खुराक देत असतो तिला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
असं काही बदल नाही किंवा गाभण काळातला वेगळा आणि ह्याच्यातला काय वेगळा असं काही देत नाही मी सध्याच्या तरी.
बर. हम्म.
सध्याला हाय सगळ्याला एक सरसकटच वापरतो त्यांना.
हे जे तुमचं सध्याला गोटा नियोजन आहे, मुक्त संचार प्लस तिकडे बंदिस्त वगैरे काय असेल ते, हे जेवढा एरिया गोट्याचं म्हणजे साधारण किती बाय किती मध्ये आणि ते, अं, किती खर्च आला साधारण?
हा, माझा ही मुक्त गोटा आहे ते का नाही, निका मुक्त गोटा आहे ते माझा पाच गुंठ्याचा आहे, साडे बाय नव्वदचा आहे माझा.
बरं. हम्म, हम्म, हम्म.
आणि पलीकडचा धारासाठी आणि वैरणीसाठी जे मी शेड शेड तयार केला आहे त्या शेडची बघा ती छत्तीस बाय साठचा आहे काय ते, छत्तीस बाय साठचा असायचा, ही पाच गुंठा असायचा.
बरं. छत्तीस बाय साठ आणि हे पाच गुंठ्याचं. हम्म, हम्म. एखादा तरुण उद्योग म्हणजे तरुण अं, युवक जर हा व्यवसाय करू इच्छिणार असेल तर त्याने सुरुवात कशा पद्धतीने केली पाहिजे?
सुरुवातीला त्याला नाही गोडी लागोस तर त्यांना सुरुवातीला असं आता मस्त म्हणते ते एकदम कुठलं जरी काय जरी व्यवसाय जर झालं तर थेंबे थेंबे तळे साचे म्हणते ना, तशा पद्धतीनं सुरुवातीला दोन गाया घ्यावं, त्याला त्याची त्यात गोडी लागत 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 मग त्यानं परत परत वाढवत वाढवत त्याला अनुभव पण त्यात येत राहील.
हम्म, हम्म. बरोबर आहे. हम्म,
आणि अनुभव आल्यानंतर त्यातून पुढं त्यानं का नाही टप्प्याटप्प्यानं वाढवावं.
हम्म, हम्म. हम्म,
एकदम असं दहा वीस गाई नवख्या माणसाने घेऊन त्याचा काही फायदा होत नाही.
हम्म,
एखादी रोगराई आली परत लक्षात येत नाही ना येणार नाही, त्याचं नुकसान होण्याची शक्यता असते त्यात.
हम्म. बरोबर.
म्हणून सुरुवात करताना त्यानं ना दोन गाईपासून सुरुवात करावं. एका गाईचा जरी खर्च जरी त्याला गेला तरी एका गाईचा कमी कमी त्याला पैसे शिल्लक राहत असं राहू त्यानं करावं.
हम्म, हम्म. असं मी बऱ्याच ठिकाणी ब- म्हणजे पाहिलं की बा आता बाहेर फिरत असताना मला दिसतं की अं, एखाद्या तरुणाने व्यवसाय चालू केला, काही कालांतराने ते तो व्यवसाय बंद पडतो, गायपालन आणि दुग्ध व्यवसायाचा, त्याचं कारण काय असू शकतं?
हा,
म्हणजे कशामुळे बंद पडला असेल?
त्याचं लक्ष नसणार आहे, मग त्याचं लक्ष नसणार आहे.
हम्म, हम्म. म्हणजे लक्ष म्हणजे काय नेमकं काय करायला पाहिजे नेमकं?
काय नाही बघा ह्याला का नाही, माणूस एक कंटिन्यूच पाहिजे बघा ह्याला.
बरं.
संध्याकाळी सकाळ संध्याकाळ धारा काढल्यानंतर त्याला गुरांनी आता सं सकाळचा चारा जरी टाकला तर कुठल्या गाईने बाबा चारा आज कमी खाल्लाय ते त्याच्या लक्षात आलं पाहिजे.
हम्म, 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 हम्म.
लक्षात आल्यानंतर त्यांना परदेशी डॉक्टरांना बोलवून त्याचा ताप चेक केला पाहिजे. महत्वाचं म्हणजे गुरांना ताप आला का गुरं खाण्याचं बंद करते ते.
हम्म, हम्म,
ताप आल्यानंतर डॉक्टरकडून त्याला काय असेल ते त्यांचं स्टेटमेंट करून घेऊन त्या गाईवर त्याचं हे केलं पाहिजे.
हम्म.
गायाचा व्यवसाय तोट्यात जात नाही काही जरी केलं तरी.
बरं.
लोकांनी अशा बऱ्याचशा जणांनी हा वेळ महत्वाचा वेळ गुरांना चांग हे त्यांना खाद्य व्यवस्थित पोच त्यांच्या त्यांना टायमिंगच्या टायमाला दिलं पाहिजे.
म्हणजे करण्याची क्षमता आणि ती वेळ दिलं पाहिजे महत्वाचं. हम्म.
नसेल तर कसं व्हायचं, सकाळी धारा काढल्या दूध वाढायला गेला ते संध्याकाळी चार वाजता धारा काढायला आला, इळभर त्याला कुठल्या गाईने काय केलं काय तसं नाही चालत.
हम्म, हम्म. हम्म. हम्म.
व्यवस्थित त्याला सगळं व्यवस्थित केलं पाहिजे, त्याला लक्ष पाहिजे त्याचं त्याच्यावर असं.
हम्म. अ, मग सकाळ म्हणजे उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत दिवसभराचं मॅनेजमेंट म्हणजे कशा पद्धतीने काम करत चालते गोट्यावर?
आम्ही सकाळी बघा का नाही साडेचारला मी उठतो.
बरं.
साडेचारला उठल्यानंतर का नाही साय पाच वाजता मी गाई आत घेतो.
हम्म, हम्म, हम्म.
वैरण संध्याकाळचे वैरण मी त्यांचे दावण आहे ते संध्याकाळीच भरून ठेवतो सगळं.
हम्म, हम्म. म्हणजे रात्रभर इथं
खुराक हां हां खुराक बिराक संध्याकाळीच असतं त्या दावणीतच टाकून ठेवलेलं असते.
भरून ठेवलेलं असतं.
सकाळबारी पाच वाजता उठतो, गाई आत घेतो, त्यांना आत घेऊन बांधतो तर त्या प्रत्येकाच्या जाग्यावर.
हम्म, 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 हम्म.
तिथनं बांधून झाल्यानंतर मग आंघोळ पाणी करून आपलं चहा पाणी पेलं का धारा काढायला येतो.
हम्म, हम्म, हम्म.
धारा काढल्या का धारा तर तोपर्यंत वैरण खाल्लेली असते त्यांनी.
हम्म, हम्म.
धारा जशी जशी धार काढील तशी गाई बाहेर सोडून द्यायची इकडं. मग ते इकडं पाण्याच भरलेलं असते तर पाणी येऊन हौदावर पेती दे आणि इळभर इकडंच मग परत.
हम्म, हम्म, हम्म. सध्याला तो म्हणजे तीन पाच आठ पाचला काय रेट पडतो तुम्हाला दुधाला?
आता सत्तावीस रुपये दर आहे आमच्याकडे सध्या.
सत्तावीस रुपयानं हा व्यवसाय परवडतो का?
आता कसं आहे माहिती आहे, सत्तावीस रुपये आता केलंय मग आता एवढं सगळं हे आज वीस पंचवीस तीस पस्तीस लाखाचं भांडवल जे तयार केले ते तसं मग सोडून चालत नाही.
हम्म.
मग आता जर हाय असं जर मोडकळीत काढायचं म्हणलं तर ह्याला काडी मोलाचाच भाव येतो याला.
हम्म.
मग काय दर काय आज ना उद्या वाढणार आहे. एक दोन महिना गेल्यानंतर आता पुढल्या महिन्यापासून जर वाढतो चर्चा तर आहे वाढायचं चालूच आहे.
हम्म. हम्म.
ज्या वेळेला छत्तीस रुपये सदोतीस रुपये दर होता त्यावेळी भरपूर पैसे मिळाले तसं.
हम्म. हम्म.
आणि एक आहे जे असं शासनानं पण थोडंफार जरा लक्ष घालून ह्याच्यात का नाही दुधाच्या दूध व्यवसाय शेतकरी सध्या आता सगळीकडनं आता त्याचं कंबरडं मोडल्यागत झाले.
बरोबर. बरोबर आहे.
डाळिंबाच्या बागा तर पूर्णपणे नाहीत, या अवकाळीचा फटका आहेच आदनमधनं. आणि आता मग वळलाय लोक दूध व्यवसायाकडं, त्याची पण अशी जर तरा जर झाली तर काही सुद्धा मग शेतकरी उभाच राहत नाही त्याला, काही केल्यानं उभा राहत नाही शेतकरी काय जरी झालं.
हम्म. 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 बरोबर.
म्हणून शासनानं जरा थोडंफार लक्ष घालून का नाही कमीत कमी का नाही एक पस्तीस रुपये तर रेट पाहिजे बघा सध्याच्याला ह्याला.
हम्म.
हम्म.
कमीत कमी असं पस्तीस रुपये रेट पाहिजे.
बरोबर आहे. तर अ, मला असा शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न, अ, तरुण उद्योजकासाठी किंवा तरुण युवक युवकासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महत्त्वाचा संदेश काय द्याल?
आता एकच आहे की आता दहा आणि बारा हजार रुपयाची नोकरी जी करण्यापेक्षा का नाही, जर जमीन असेल थोडीफार, एकर दोन एकर जर ग- जमीन असेल, पाण्याचा सोर्स जर बऱ्यापैकी असेल, भले म्हणतो राहिलं हंगामी जर पावसाचं ह्याच्यावर जर म्हणलं तर एखादा बोर बिरवर इकडे तिकडे जर पाडून जर त्याचं जर चालत असेल तर त्यांनी का नाही ते बाहेर जे पुणे मुंबईला जे सिटीमध्ये जाऊन उगं हेळसांड करून घेऊन दहा आणि बारा आणि हजार रुपयाची नोकरी करण्यापेक्षा का नाही सरळ त्यांनी बघा ह्या दूध व्यवसायाकडे का नाही चांगल्या पद्धतीने लक्ष देऊन जर केलं तर अं, त्याच्या दुपटीने त्यांना पैसे शिल्लक राहते एवढं मला सांगू शकतो बघा.
बरोबर. हम्म, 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 हम्म.
चांगलं आहे.
अतिशय चांगल्या पद्धतीने माहिती दिल्याबद्दल अ, धन्यवाद.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.